Manoj Jarange आता दसरा मेळावा घेण्याची शक्यता आहे. बीडमधील नारायण गडावर मेळावा घेण्याची शक्यता. नारायण गडावर होणारा मराठा समन्वयकांची बैठक आणि या समन्वयकांच्या बैठकीमध्ये या मेळाव्यासंदर्भातला निर्णय होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, मेळावा होणार आहे का?
नक्कीच, कारण की सर्व ग्रामीण भागातले जे नागरिक आहेत, मराठा समाज बांधव आहेत, त्याचबरोबर नारायणगडाचे भक्त आहेत, त्यांनी असं सुचवलेलं आहे की संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये दसरा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर विचाराची देवाणघेवाण घेणे करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जो आहे तो तीर्थक्षेत्र नारायणगड या ठिकाणी दसरा मेळावा घ्यावा अशी मागणी जेव्हा लोकातून आली, त्यानंतर या सगळ्या संपूर्ण विषयावर चर्चा करण्यासाठी आज तीर्थक्षेत्र नारायणगड या ठिकाणी मराठा समन्वयक असतील, त्याचबरोबर महंत असतील, भाविक भक्त जे आजूबाजूचे आहेत यांची बैठक जी आहे ती आज संपन्न होणार आहे. यामध्ये दसरा मेळावा घ्यायचा का नाही या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा होणार आहे आणि जर दसरा मेळावा घ्यायचं ठरलं तो कशा पद्धतीने घ्यायचा आहे, त्याची रूपरेषा काय असेल, कशा पद्धतीने कुठे घ्यायचा आहे. नारायणगड तीर्थक्षेत्र हे मोठं देवस्थान आहे, ज्या ठिकाणी मोठा परिसर जो आहे तो या नारायणगडाचा आहे.
जी
मग या ठिकाणी कुठल्या ठिकाणी हा दसरा मेळावा घ्यायचा आहे, किती लोक येतील, या सगळ्या संदर्भाचं नियोजन जे आहे ते एकदा दसरा मेळावा होणार असल्यावर जेव्हा निर्णय होईल त्यानंतर या दसरा मेळाव्याच्या नियोजनाची तयारी.
नक्कीच या बैठकीमध्ये या संदर्भातला निर्णय होईलच. धन्यवाद उद्धव आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.